या संदर्भामध्ये दिनांक पंचवीस एक चोवीस चे झिरो झिरो एक ते दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीस चे जड वाजेपारखे वाहनांना बंदी करण्यात आलेली आहे त्याचबरोबर स्थानिक अंतर्गत रस्तेच्या संदर्भामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले त्याची सविस्तर अधिक सूचना निर्गमित केली त्यातील के काही बाबी मी आपल्याला स्पष्ट करतो मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून कोण फटाकडील येणाऱ्या वाहनांना प्रवेश प्रवेशबंदी करण्यात आले आहे त्यांना पर्यायी मार्ग हा आहे की मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून कोण फटाकडे येणारी वाहने जे आहेत ते कळबोली सर्कलवरून इच्छित स्थळी जातील दुसरं आहे पुणे मुंबई एक्सप्रेस वेवरून बोर्ले टोल नाक्याकडे येणाऱ्या वाहनांना बोर्ले टोल नाका येथून पळसपेकडे बंदी करण्यात आलेली आहे तर त्यांच्यासाठी पर्यायी मार्ग आहे मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून गोर्ले टोल नाक्याकडे येणारी वाहने जी आहेत हालापूर आणि खोपोली मार्गे इच्छित जातील त्याचबरोबर डी पॉइंट पासून पुणे आणि गोव्याकडे जाणारे वाहनांना बंदी करण्यात आलेली आहे त्यासाठी डी पॉईंटपासून पुणे व गोव्याकडे इतरत्र जाणारी वाहनं आहेत कळंबोली सर्कल इथून चिंचपाडा चिंचपाडा अंडरपास इथून गवण फाटा उरण मार्गे चिरनेर दिघोडा आणि सायगाव मार्गे इच्छित स्थळी जातील अशाच प्रकारे अ गव्हाण फाट्याच्या हातीमध्ये सुद्धा जे एन पी टी आणि फोर बी वरून तसेच गव्हाण फाट्याकडून किल्ला जंक्शनकडे येणारे जे वाहन आहेत त्या वाहनांना सुद्धा प्रवेश भूमिका करण्यात आली आहे सदरची वाहनं जी आहेत ते गव्हाण फाटा येथून किल्ला जंक्शनकडे सर्व वाहने जे आहेत ते उलवे एंट्री पॉईंट येथून मुंबई एअरपोर्ट कडे प्रवेश करतील सर्विस रोडने चिंचपाडा मार्गे जातील आणि तिथून ती सुद्धा किल्ला जंक्शन सिऊट सेक्टर पन्नास सिग्नल अक्षर सिग्नल टी एस चाणक्य सिग्नल वजराणी सिग्नल सारफे सिग्नल येथून पान बीचकडे मार्गावरून जाणाऱ्या सर्व वाहनांना वाशी कोपरी एपीएमसी तसेच मुंबई ठाणेकडे या मार्गावरून जाण्यास बंदी करण्यात आली त्याला पर्याय मार्ग देण्यात देण्यात आले किल्ला जंक्शन सी सेक्टर पन्नास सिग्नल अक्षर सिग्नल ही वाहनं जी आहेत वाशी कोपरी ए पी एम सी ते पाम बीचवरून न जाता नवी मुंबई शहरातील अंतर्गत मार्गाने इच्छित स्थळे जातील किल्ला जंक्शन येथून मुंबईकडे जाणारी वाहनं जी आहेत ते अटल सेतू मार्गे उलव येथून मुंबईकडे इच्छित स्थळे जातील किंवा किल्ला जंक्शन येथून मुंबई ठाणेकडे जाणारी वाहनं ही आहेत अपोलो हॉस्पिटलकडून फाटा मार्गे मुंबई व ठाणेकडे सर किती बंदोबस्त लावलेला आहे या पदयात्रेच्या अनुषंगाने जवळपास एक डी सी पी एक सी पी एकूण अठरा पी आय चाळीस ए पी आय पी एस आय आणि सहाशेच्या आसपास मलदार तैनात करण्यात आले आहेत वाहतूक कोडी टाळण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात ने आलेला आहे वाहतूक सुरळीत राहावी यासाठी सुद्धा काही फिक्स पॉईंट देण्यात आले पेट्रोलिंग देण्यात आले जिथं जिथं कुठे वाहतूक कुंडी होईल तात्काळ त्या ठिकाणची वाहतूक कुंडी काढण्यासाठी अशा प्रकारे वाहतुकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे